गेली पूजा. जा पूजे, तू तिकडंच राहा, आरामानं खा बाई, तुझं आयुष्य तू जग, तुला चांगलं आता इथं तुला नकोय, तुझी ती सवयच आहे, त्याच लायकीची आहे तू. आता परत काय मला इकडं तू फोन करून या मला न्या असे शब्द देखील वापरू पण नको. मी जर तुला बोललो की ये चल परत ये, तर मला शेणात चप्पल बुडवून मला तोंडा मा थोबाड फोडून टाकायचं. त्यांनीच्या तिन्ही लेकरं घेऊन गेली, ते पण बरं झालं, कारण मी आता माझा मनसोक्त कुठं पण फिरू शकतो. माझ्याकडून एक चुकलं माहिती आहे का, मी कुठं चुकलो, तू निवांत जे काही तुला घरी ठेवलं ना त्यामुळं तुला एवढं आता जाऊ दे कंट्रोल करावं लागतंय. एवढं जे काही तू क नाटकं केलेस ना ते कशामुळं, की तुला मी घरी ठेवल्यामुळं. तुला कामातच तिंबाया पाहिजे आणि तू त्याच लायकीचे. तुला घरी बसवलं का नाही तर तुझं अशी नाटकं सुरू होत्यात, त्यामुळं तुला तिथं मी कामातच ठेवायचं होतं, तर तू बरोबर जाग्यावर राहिली असती ना, अकलीवर तुला अक्कल आली असती. तिन्हीच्या तिन्ही लेकरं घेऊन पटकन बाप आल्या आल्या पळून गेली होय तू. जा, काम करू लागायचं असेल तुला त्यामुळं. परत हिला माझं तोंड बघू वाटत नाही, माझं तोंड बघितलं की चिड यायला लागली. का की हिला मी घरी ठेवलं ना आरामात, उसामध्येच तुला मारायला पाहिजे, तर तू त्याच लायकीचे. तुला चोवीस तास काम असलं तर तू बरोबर तुझं तोंड बंद राहतंय. घरी ज्या वेळेस बसून राहतो त्यावेळेस तू अशीच करते प्रत्येक वेळी. ते पोरग बारकं बघून आर्यन माझ्याकडं बघतंय, नको मम्मी रडतंय, डोळ्यात पाणी भरतंय, आणि तू पुढं पळती होय. मग मी पण पोरांना वाट लावलंय. रा तुला ये देखील जर बोललो तर मला बोल. तुला काय वाटतंय मी खाय प्या मरेल? आता येईलच कामाचा पैसा, रोज धाब्यात खाईल मी. हां, म्हणू नको, माझा पण हिस्सा होता, बनवून पण खाईल मी, धाब्यात खाईल मी, काय पण करल मी, कुठं पण फिरल. आता जिकडं तिकडं माझं तोंड जिकडं जाईल तिकडं फिरल मी जाऊन. एवढं कशाला पाहिजे ह्यांना? काय ग तुला असा काय त्रास झालता? पळती नुसता इकडून तिकडं.
घरी म्हणलं लाकडं फिकडं जमा करू, राहू दे आता काम म्हणून मी बंद केलं. किरकिरीमुळं मी जाऊ दे म्हणलं बंद करू. तिला म म्हणतोय चांगलं, पूजा पळू नको, लाकडं आणू आपण, लाकडं जमा करू, तुझीच फजिती होते नंतर. आता आणून आपण ठेवू, जमा करू एक दोन दिवस जरा. तर हिला तिकडं पळायचंय ना, सगळा सामान जिथला तिथं जसं तसं टाकून गेले. आज वार आहे मंगळवार, काल सोमवारच्या व्हिडिओमध्येच ती साडी वगैरे घालून बसली होती जायसाठी, तेव्हा नाही गेली. आणि रात्री पुन्हा पोरांची गॅदरिंग होती ना शाळेवरती, तर तो कार्यक्रम झाला. सकाळी उठली पटकन, उठली स्वयंपाक पटकन केलं, गेली निघून. जा तिने लेकरं पण तू सांभाळ, तुला कसं राहायचं ते तू बघ. तीन लेकरं होऊपर्यंत तुला नाही चीड आली मला बघून, म्हणजे एवढं वर्ष आता तुला मला बघितलं की तुला चीड यायला लागली, आता तुला मी टॉर्चर करायला लागलोय. विनाकारण बडबड किरकिर बडबड किरकिर, सामान आपट, पोरांना मार, याला काय तर बोल त्याला काय तर बोल. बघतो मी किती दिवस तुमचे तुमचा सांभाळ करतात ते. त्यांनी लेकरं तुझा किती दिवस सांभाळ करतात ते मी बघतोय. म्हणलं उग कामात किरकिर किरकिर करायला जाऊ दे म्हणलं. परत ज्वारीचे पण काम आता जवळजवळ आल्यात, आराम तर करावा आणि वाटलंच तर एखाद दिवस लाकडं जमा करावी. आणि तू असं करते होय? कधी संसाराचं येड नाही तुला, कधी कधी अशी बसून नाही बोलणार होय हो, आपल्याला घरात ही वस्तू नाही ही आणू, किंवा आता या विषयाचा कसं करायचं, आपल्याकडं हे नाही ते कसं करायचं, कुठं कामाला जायचं, अशा गोष्टी कधी तुझ्या तोंडात नाही येतील तर कशाला. तुला तिकडलं डोक्यात असतंय आईबापाचं. आता तू जाऊ दे, तू जरी परत आली तरी तुझ्या तोंडाकडे बघणार नाही सध्या मी आता, आणि बोलणार पण नाही, कारण तुला राग येतोय ना माझा राग, तुझं डोकं दुखतंय, चिडचिड होतंय, मग त्यामुळं मी तुला आता बोलणार नाही काय सुद्धा. बघतो कधी येते ना काय नाही, पण मी तुला काय फोन सुद्धा नाही करत आता.
ते मुख्याध्यापकाचं मी पुण्याला आलो. कोण कोण करण ओळखले. अरे केसामुळे बोला असेल कटिंग.
बोलणारच नाही आता इथून पुढं मी तुझ्याशी.
बघा तुम्ही कटिंग करून आले पोरांनी साधी. हा ते गांधी मास्तर ते यायचे तीनदा झाले. नेमकं का?
बाया नुसतं दम खायना. पाट चार वाजल्यापासून कामं उरकून बाया दीड पारगीनं कामा पळत्यात कांदे कापायला आणि हे न ते.
लांडगे साहेब लिहिलं बाहेर कारण लांडगे साहेब भया केलं का व्हायला मुख्याध्यापक होती, पण लांडगे साहेब तुला सही घेत नाही नोकरीला जाण्यासाठी.
आणि हिला
असलं मॅटर सांगितलं नसतं मुख्याध्यापक मी मिटवलं असतं, बोलला असतं बसलो भया का अहो नाही हो सर, लय मात करायला गांधी मास्तर मग दुसऱ्यांदा आहे.
संसाराचं येडच नाही बिलकुल. जा जग बाई, सुखानं रा, सुखानं खा, मस्त जाड जुड हो.
वय कंप्लीट नाही,
आणि म्हणे माझा मासच खाल्लाय म्हणे.
वय कंप्लीट करून काय करणार आहे?
तुला खाल्ल्याला तुला अंगी लागत नाही, मी काय करू? तुझं शरीरच तसं काडी मोडीचं पहिल्यापासून, मी काय करू? मीच खाल्लंय मीच खाल्लंय म्हणे.
गांधीराव जाऊ काय?
फोन तर अजिबात करायचे नाहीत. मला माहित आहे तू व्हिडिओ बघणार आहे. फोन अजिबात माझ्या मोबाईलवरती कुणी करायचं नाही. पोरांना पण सांगतो आणि तुला पण सांगतो. बरं झालं पोरांना पाठवलं मी. माझं मी मोकळा आहे, कुठं तर जिकडं मला वाटेल तिकडं निघून जाणार आहे मी.